पैसे रुपयाला कोणी देऊ नका, पण उठून कोणी जाऊ नका. पैसे नसले सोनं द्या, सोनं घेतो. काय म्हणते बाई, सोनं मागत गाई बांडियाओ, तुला कोणी आणलं रे बांडियाओ, सोनं मागतो गाई, माय कोण द्यायला सोनं माय, माझ्या बायको सोनं बँकेत टाकलं, मोठी गाडी घेतली, बापा महाराज बोली केली सोनं सोडीन सक्रातीला. सक्रात आली दोन दिवसात, जेवायला बसलो, बायको पुढे बसली, मला म्हणती सक्रात आली सक्रात. मला कळलं केला इसारा जाता जाता, का म्हणून म्हणली म्हणून सक्रात आली सक्रात. आप्पा मी म्हणलं परवा दिवशी आहे परवा दिवशी. मला म्हणली सोन्याचं काय, मी गडी असा चॅप्टर म्हणलं तो ह्या जीवाला मीच सोनं आहे. मी काय म्हणलं, तो ह्या जीवाला मीच सोनं आहे. ती काय म्हणली मला, तुला चव आली, तुला चव आली म्हणली बांडी. अरे काय घुमी तुका काय. मला राग आला, मावशी भाई मागं सारली आणि एक चापट मारली, चापट मारली. अरे काय बायको रडली साहेब, लयच रडली, मारलं ना मारलं गये आजे ओ, का म्हणून चालली ग मा आजे ओ, जाऊ नको ना मा आजे, आजे ओ जाऊ नको ना मा, आता कशी करू ये. किती रडले तरी माय कसं माय माय ये ना ग, कशी दया ये ना बाई. मारलं गये बांड्यानी मारलं गये बांड्या धरतोय टिकली रे, धरतोय टिकली, तुला कायमची मुकली रे. टिकली काढी म्हणलं बुका तरी लाव, बुका तरी लाव, टिकली लाविना बुका लाविना. जाऊ म्हणलं वाचापूरला जातो आणि पैसे घेऊन येतो. तेव्हा येताना कुंकू लावलं राव. काय सांगावं तुम्हाला, मग कोण द्यायला पैसे नाही का, सोनं कोण द्यायला, सोनं कोणी देऊ नका, उठून कोणी जाऊ नका माय. आपण मोठ्या घरच्यात पण देवसाऱ्यात मोठा आहे. दहा वर्षापूर्वी होतं काय महाराज आपल्याकडे काहीच नव्हतं. या रोडने आम्ही आम्ही जायचो गणपतीला पाय पडायला. आता काय बंगले महाराज, दृष्ट लागण असे बंगले बांधले या लोकांनं. कष्टाचा पैसा आहे, गावाचा पैसा आहे, शेतकरी कष्टाचे शेतकरी महाराज हो निक्का पैसा आहे. आणि हे परमार्थ आहे, सुंदर परमार्थ आहे माय. धन मिळले कोटी आणि कोटी, संघ नाही लंगोटी, काय येणार नाही संघ. परमार्थ हे महाधन, जोडी देवाची चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाची. म्हणून लाडक्या बहिणी, एक मिनिट लाडक्या बहिणीचं गीत, कोणी उठायचं नाही. पैसे खात्यावर पडू लागले सुरुवातीला, सरकेला टाइम होता बरं का दशरथांना, सरकेला टाइम होता, पैसे खात्यावर पडू लागले. माझ्या सोनाचे पैसे पडले, बायकोचे नाही पडले. तिने मला गालच वळली, मला म्हणली बांडिया पैसे कुठे, मला काय माहिती कुठे येतं. म्हणले कसे नाही पडली, मला तरी काय माहिती म्हणलं. वैजनाथ पोकळे का, पोकळे वैजनाथ पोकळे, वैजनाथ पोकळे पाटील यांच्या कोणी या कार्यक्रमाला दोनशे एक रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. कुठे येतं वैजनाथ पाटील पाठीमागत का, वा दोनशे एक रुपये दिलाय, धन्यवाद. कोणी गडबड करू नका. ए बरं कुठे झालंय? मुंगळेश्वर.
गबूची गबू आहे काय खाताय कोण तो? पहिली पंगत हाणताय काय खाताय? पंगत सोडित नाही पंगत. पंगती काय सोप्यात काय? हा खिचडी काय लय खाल्लं बाबा आम्ही आज पंक्ती तिथं पद्मनी सरची तिथं लयच राहता. हे माणूस पुन्हा आला काय मिळेल माणसाचं? अरे माणसं काय खिसा आणता काय मावा? हो म्हणा दोस्त डबल चक्कर झाली. हा मी लय पक्का माणूस आहे बरं. वा पिंटू पिंटू घरत कुठे येतं पिंटू घरत? दादाचे भाऊत काय? हा दादाचे भाऊ पिंटू घरत यांच्या कोणी या कार्यक्रमाला दोनशे एक रुपये आला. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करी वा. पाठीमाग भेटले का? वा धन्यवाद. त्यांच्या कार्यक्रमात जातो मी, काय चिंता नाही. दोनशे एक रुपये इथं बसा बसा इथं बसा. तात्या इंचो बसा तात्या इंचो. सरकी लावली, सरकी करून कोणी बघा ना, सरकी खाली गवत वरी आणि वावरात कोणी जाय ना. काय काय मायलाचा अंगठा बसा ना, मशीन डोक्यात बसली मा अंगठा कम बसा ना. जाय बीडला जाय गेवराईला अंगठाच बसा ना, मशीन डोक्यात बसली मग गाणं जुळलं. लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली न सारी सरकी गवतानी भरली, डोक्यात मशीन शिरली न सारी सरकी गवतानी भरली. गीता आली सीता आली विसरून राहिली सरली, कमल आली मलाली विसरून राहिली सरली, विसरून राहिली सरली न सारी सरकी गवतानी भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले. नवरा म्हणते भाकर बा काय लावली toy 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 toy, जाण सप्ते मग तिकडे पंगत आहे ना. हा ती म्हणलं गुरकाच लागली बाबा. मग बहीण मंत्र्याची आहे. मग ती म्हणली एकाची का एकाच्या तिघाची आहे. हा वा रे वा बहीण मंत्र्याची. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले, तिघाने मिळून तीन दिले न मी तिघाची बहीण झाले. लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली न सारी सरकी गवतानी भरली, डोक्यात मशीन शिरली न सारी सरकी गवतानी भरली. माय एवढा अट्टाहास केला आपण पैशा करता, धना करता, देवा करता अट्टाहास करा, देव नक्की आपल्याला भेटून, काही चिंता नाही. एक मिनिट महिलाचं भजन, आपलं सोंगी भारूड, आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. तुमचं भजन मला पटलं, भारूड सुटलं. तुम्ही जनाबाई, मीराबाई, सखुबाई, बहिणाबाई. काय म्हणते जनाबाई? वाव्या गाऊनी सोरत दासी जनीच्या घरात, आळ तोरीचा माझ्यावर, हो, आळ तोरीचा माझ्यावर, आळ तोरीचा माझ्यावर, हो हो हो, आळ तोरीचा माझ्यावर. हो हो, पद्मने साहेब कुठे चालले तुम्ही?
चिल्लर द्या, चिल्लर द्या,
चौधरी आबाकडे असतं आमचे. हा, लय भारी, लय खतरनाक माणूस आहे मग, लय खतरनाक पोरग आहे. एकदा मला भांडे बासनं दिले, फुटकेत निघाले. मग आबाला फोन केला, आबा म्हणले पोरांना दिले ते पोरग चॅप्टर आहे. दाजीत आपले लोक विनोद केला, दाजीत आपल्या गावचे, ते लय खतरनाक आहे पोराला. ते म्हणला बांड्या, मी तर तो ह्यापेक्षा एक एक सड एक आहे म्हणला. मी म्हण मला बांड्या म्हणते तर, ते म्हणले मला भांड्या म्हणते तर, म्हणजे भांडे वाचून दुकानार आहे ना. वा, कोणाचे तर?
चिल्लर द्या, चिल्लर, चिल्लर द्या पाचशे.
वा वा, क्या बात आहे. कसलं काय कुठं नाही केलं चिल्लरचं? हो ना, राहू द्या आता, राहू द्या. वा, एक मिनिट, आता दोन पोरं पाठवा चांगले मोठा इकडं. वा, अरे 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 पळा, अरे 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 बाबा काय नाही बाबा, कोण नका येऊ इकडं, कोणी येऊ नका. हा, सगळेच पळून गेले तर काय बुक काय का नुसतं? बापरे, सगळेच पळून चालले पोरं. साहेबाला पुक पुकारायचं. वा, तुम्ही दिले की शंभर रुपये.
बरं द्या.
वा, शूटिंग चालू आहे. हरिभक्तीपरायण आमचे गुरुबंधू
हा, विजय दादा.
विजय
सई नायकवाडे.
हा वा, सई नायकवाडे यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये धन्यवाद.
सई नायकवाडे.
परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. आमचे पप्पा साहेब सुंदर अगदी चॅनलच्या माध्यमातून त्यांचं चॅनल आहे जबरदस्त अगदी. फप्पा साहेबाची पहिल्यापासून सेवा आहे आणि पारमार्थिक जीवन आहे. फप्पा साहेबांनी सुद्धा या कार्यक्रमात शंभर रुपये दिले तर साहेबाचे पैसे घ्यायला नाही पाहिजे, तुम्हाला कमून घेतले, प्रसाद म्हणून घेतले. दहा पाच असते परत केले असते. प्रश्न शंभराचा आहे म्हणून शंभर रुपये दिले, धन्यवाद. एक मिनिट आवाज. ए ताई खाली बसा, कोणी उठ नका, बस खाली. वा, माझ्या सख्या बहिणीची पोरगी माय, तुझ्या लग्नात येईन ग, तुला कुकर आणीन, कुकर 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 आणीन तुला, नक्की कुकर आणि बरं का. माझ्या स्वाध्याय नाही ग, नाही तर फ्रीजच आणला असतं. माझ्या स्वाध्याय नाही. मा गेल्या महिन्यात मला तीनदा मारलं गे, तीनदा. कोणी बायकून पैसे आटले की बंट्याचा बाप पिंट्याचा बाप म्हणती, नसलं की इथंच गोंडा घोळतं, कुठं माराना कुठं खपाना, त्याला कुठलं फोन येईना, लय मारती, कुत्र्या मांजरा घालतीन बोलती मला. एक दिवस तर हातामध्ये फाडा घेतला आणि झाडून घ्यायली. मी घराच्या पुढे बसलो डोळे चुळीत, झाडून घ्यायली, कुत्र्याकडे बघती, कुत्रा आलं पुढं, माझ्याकडे बघती, त्याच्यावर घालून मला म्हणती हाड बांड कुत्र.
तर आम्हाला कळलं की मलाच म्हणती रे, मलाच म्हणती म्हणलं. म्हणजे कोणाला म्हणली? म्हणजे तुला नाही म्हणले, कुत्र्याला म्हणली. म्हणजे कुत्रं तर काळ आहे. ते म्हणे ते काळ आहे, तू बांड आहे, तुलाच म्हणते म्हणली. काहीच नाही केलं मी, गपची बसलो, थोडं धावून घेतलं, गपची बसलो. म्हणलं अवघड आहे बाबा, नाही तर फ्रीज आणलं असतं पोरील ते. जाऊ दे, असू दे. आता आणतो कुकरच आणतो, कुकरच आणतो. एक मिनिट. आवाज महिलांचा किती आवाज सुंदर महिलांचा पोराहो. आवाज कामून चांगला. बिचारा कधी बिडी बिडीत नाहीत, कधी सिगरेट नाही, कधी गांजा नाही, कधी दारू नाही. मग यांचा आवाज चांगला आहे. आपली पुंडलिका तर भूकंपच. पुंडलिका हिरित ज्ञान देव बुडाला पंढरनाथ बाबा की जय. बुंदी बुंदी येऊ द्या बुंदी. काही खातो काही पितो आणि जीवन बरबाद करून घेतो. अवघड पेल्या. दोन माणसं दारू पेली. एक म्हणला मुख्यमंत्री मी होणार, दुसरा म्हणला राजीनामा मी नाही देणार. पेलेले माणसं लय अवघड. एक माणूस दारू पेलो, बायको पुढं बायको पुढं कबड्डी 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 कबड्डी. ते म्हणली पाप्याचा बाप काय लावली कबड्डी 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 कबड्डी, बंद करा. कबड्डी कबड्डी बंद केली कसं करते होतो तो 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 तो. ते म्हणे पाप्याचा बाप मी मरण, डोकं फोडून घेईन. काय लावली कबड्डी कबड्डी, बंद करा. कबड्डी कबड्डी बंद केली कसं करतंय? तुला माझा प्रश्न आहे. ते म्हणे काय प्रश्न आहे? ऐक मग सांगा. तुम आपली कोण, तुम आपली कोण? ती म्हणे मी तुमची बायको. ए तू नाही माय बायको. ती म्हणे कोण आहे? ऐक, तू मै माय आणि मी तो हा बाप. ती म्हणे काय झाला ताप? कसं व्हायचं या देशाचं? सूर आम्ही सरदार, आम्हाला काही कुणाची भीती. जय जवान जय किसान. ज्या गावची पोरं चांगले ते गाव चांगलं, ज्या गावची पोरं नाही चांगले ते गाव नाही चांगलं. कशी मस्त पोरं आहेत, भारी प्रगतीवरच पोरं. एक माणूस दारू प्याला, बायको पुढं ऐ पपेची माय पट्ट्या जर सरपंच झालो तर गाव बदलीन, सभापती झालो सर्कल बदलीन, आमदार झालो तर तालुका बदलीन, खासदार झालो तर जिल्हा बदलीन, आणि मंत्री झालो तर महाराष्ट्र बदलीन. बायको म्हणली बदला बदली राहू द्या, तुम्ही चड्डी म्हणून परकर घातलाय आणि परकर बदला. मग म्हणतो अगं बाबो कसं रे व्हायाचं आपल्या देशाचं, कसं रे व्हायाचं आपल्या देशाचं, कसं रे व्हायाचं रे बाबा आपल्या देशाचं, कसं रे व्हायाचं आपल्या देशाचं, कसं रे व्हायाचं आपल्या देशाचं.
आपल्याकडे सोंगी भारुड एक येणार आहे मग, पण त्याला दोन माणसं आधी लागते. तर हे नाही, ह्यांना एक पाठा, ह्यांना एक पाठा, ह्यांना एक. ओ या या, दोघं या. वा, ते रुमालावली एक जण या, रुमालावली एक जण या. या तुम्ही या, रुमालावली या, चष्मा या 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 या. नसतं या, काय नसतं ते, काय नसतं, या या या.
सुभाष जाधव सरपंच, सुभाष जाधव सरपंच.
वा. सुभाष सुभाषरावजी जाधव सरपंच कुठे येतं?
जाधव सरपंच.
स्वच्छता अभियान श्री संत गाडगे बाबा. वा, सुभाष जाधव सरपंच साहेब, गावाचे मायबाप, हगंदारी मुक्त गाव करा. हा येत का? लय भारीत राव. शंभर दिले. घरकुल नाही आले नाही, पण घरकुल नाही काय मूर्कुल देता का? असं करू नका सुभाषराव. वा, वा. बांधून गाडी येतं स्वच्छता अभियान श्री संत गाडगे बाबा म्हणून सरपंच साहेबांनी या कार्यक्रमात शंभर रुपये दिले. तर धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. आपल्याकडे टाइम कमी आहे.